हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. रात्री आठ वाजेपासून षष्टी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून एकतीस मिनिटांनंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. मध्यरात्री बारा वाजून पाच मिनिटांनंतर वैधृत्री योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजल्यापासून कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आपण आता आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राजनया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे स्वाती नक्षत्रे ऐंद्र योगे भवकरणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, दहा, बारा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक दिनांक दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, दहा, पंधरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, पंधरा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, चौदा, पंधरा आणि सोळा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासाशिवाय आता मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची आपण करू शकता, अर्थात शिवलिंगाची घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल मित्रांनो देवघरामध्ये तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पाहून घ्यावेत मित्रांनो, त्यानंतर आपण निर्णय काय तो ठरवावा. यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक आठ, पंधरा आणि सोळा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कृपया मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून धार्मिक विधीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि त्या धार्मिक विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही यापेक्षा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसणार त्यामुळे आपल्याचे फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी तीन वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिन विशेष मित्रांनो ऋषी पंचमी आहे. ऋषी पंचमी मित्रांनो दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी असते. यामध्ये आपल्या घरातील स्त्रियांची जे मासिक धर्म पिरियड जो असतो पाळीचा, त्या दरम्यान जे काही घरातील सदस्यांना स्पर्श अस्पर्श होत असतो आणि त्यामुळे आपल्याला दोष स्त्रीकडे आणि पुरुषांकडे दोघांकडे येतो, तेव्हा हे ऋषीपंचमी जे व्रत आहे हे दोघांनी करणे गरजेचे आहे, तो दोष जाण्यासाठी. यामध्ये आपल्याला ऋषींची पूजा करायची असते. यासाठी माझा स्पेशल व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. रात्री आठ वाजेपासून घबाड योग आहे. आपल्याला जर जास्त यश पाहिजे असेल आपल्या एखाद्या कामामध्ये तर रात्री आठ वाजेनंतर तो आपण करू शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. जे रेग्युलर आहे ते आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्वाची जी कामे शक्यतो ती टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे. तो अजूनही काही महिने वक्री राहणार आहे. असा गोचर ग्रह जर आपल्याला वक्री असेल आपल्यासाठी, तर जो तो ग्रह आपल्यासाठी कसा आहे, शुभ आहे की अशुभ आहे, त्याप्रमाणेच आपल्याला फळ मिळणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.